नमस्कार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे भाषण फक्त दहा ओळींमध्ये. चला तर मग सुरू करूयात. नंबर एक, सर्वांना माझा नमस्कार. नंबर दोन, माझे नाव पारिजात आहे. नंबर तीन, आज मी आपणासमोर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी माझे मनोगत व्यक्त करीत आहे. नंबर चार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आहेत. नंबर पाच, त्यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. नंबर सहा, त्यांच्या वडिलांचे नाव रामजी सकपाळ आणि आईचे नाव भीमाबाई असे होते. नंबर सात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी चवदार तळे सत्याग्रह, मनुस्मृती दहन, काळाराम मंदिर प्रवेश, पुणे करार, हिंदू कोड बिल अशी अनेक सामाजिक कार्य केली. नंबर आठ, त्यांनी शिका, संघटित व्हा व संघर्ष करा हा संदेश दिला. नंबर नऊ, दुर्दैवाने सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे महापरिनिर्वाण झाले. नंबर दहा आणि शेवटचा, त्यांचे कार्य आणि विचार आपल्याला सदैव प्रेरणा देतात. अशा या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना माझे कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ हवे असतील तर आपला चॅनल ऑफिशियल परिजात ब्लॉग याला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला हिट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.